यावर्षी आपलं पूर्ण भारतामध्ये स्वच्छ शहरांमध्ये आणि सुंदर शहरामध्ये द्वितीय क्रमांक मिळालेला आहे. गेल्या वर्षी आपला तिसरा क्रमांक होता आणि हा जो आपल्याला दुसरा क्रमांक मिळालेला आहे, यामध्ये महापालिकेच्या बरोबरच ते सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी, आमचे सर्व सफाई कामगार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवी मुंबईकर नागरिकांनी जो प्रतिसाद दिला त्यामुळेच आपण या क्रमांकापर्यंत पोहोचू शकलो आणि आपल्याला सेव्हन स्टार मानांकन मिळालेलं आहे, जे महाराष्ट्रातले एकमेव शहर आहे नवी मुंबई, ज्याला हे मानांकन मिळालेलं आहे आणि भारतामध्ये फक्त दोनच शहर अशी आहेत. तर या सर्व नवी मुंबईकर वासियांना धन्यवाद द्यावेत, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून ही आज रॅली काढलेली आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या सर्व सर्वेक्षणमध्ये आपण भारतामध्ये प्रथम क्रमांक येण्याचा जो निश्चय केलेला आहे तो आपण नवी मुंबईकर नागरिकांच्या सहकार्याने नक्कीच पूर्ण करू असा मला विश्वास वाटतो.